ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे खूप छान अशा विषयावरती आज आपण चर्चा करतोय. जसं आर्थिक संकट हे एक मोठं संकट असतं घरामध्ये, तसंच दुसरं संकट असतं ते म्हणजे आजारपण.
बरोबर आहे,
म्हणजे अनेक वेळेला आपण असंही बोलतो की घरामध्ये आले राहायला आणि तेव्हापासून आजारपण जे सुरू झाले ते बंद होण्याचं नाव नाही.
बरोबर.
मात्र याच आजारपणावरती मात म्हणून देखील असंख्य प्रोडक्ट आपण बाजारामध्ये आणलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
Yes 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 येस. सगळ्यात दुसरा पॉईंट महत्त्वाचा म्हणजे आजारपण. माणूस फिजिकल फिटनेस फिट असेल तर 100% बऱ्याच गोष्टी आत्मसात करू शकतो.
बरोबर.
आजारी असताना काय होतं, माणसाचं मोरल पण डाऊन होतं आणि त्यामुळे निगेटिव्हिटी जास्त तयार होते.
अगदी.
घर हे सुखसमाधानी, प्रॉस्पेरिटीचं आणि आजारी नसायला पाहिजे. तसा माणूस आजारी पडला तर माणूस काही करू शकत नाही, तसं घर आजारी पडलं तर घर पण तुम्हाला चांगली एनर्जी देऊ शकत नाही. घर आजारी कसं पडतं? घर आजारी पडतं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार माझ्या वास्तुपंडित 124 या ॲपनुसार तुमच्या घराचा स्कोर 40 पेक्षा खाली असेल तर तुमची प्रगती होणार नाही आहे 100%. तुम्ही सगळ्यांनी वास्तुपंडित 124 डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या घराचा पर्सेंटेज बघा, हा प्रोग्राम संपल्यानंतर बघू शकता आणि तुम्ही बघा तुमचं 40%च्या खाली असेल समजायचं की तुमचं घर आजारी आहे म्हणून तुमची ग्रोथ होत नाही. पण 40 पेक्षा जास्त असेल आनंदाची गोष्ट आहे. 90, 70, 80, 90 असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल, म्हणजे काय, तुम्हाला प्रॉस्पेरिटी घरामध्ये जास्त येईल. म्हणून घराचं पर्सेंटेज, घराचं आजारपण घालवण्यासाठीचे माझे वास्तुशास्त्राचे प्रोडक्ट आहेत. ते लावल्यामुळे, त्याच्यामध्ये असलेल्या यंत्रामुळे, त्या यंत्राची ऊर्जा त्या घरामध्ये पसरल्यामुळे, हे टेक्निकली मी लंडनच्या लॅबोरेटरीमध्ये सिद्ध केलेलं आहे की प्रत्येक प्रोडक्टमध्ये असलेली एनर्जी ही त्या घरामध्ये 20-20 फुटापर्यंत प्रत्येक यंत्राची एनर्जी पसरते. यंत्राचं पाणी पिल्यानंतर पण आपल्या चेहऱ्याच्या भोवती 2.5 ते 3 फुटापर्यंत ते वलय गुलाबी रंगाचं राहतं, हे पण मी सिद्ध केलंय आणि कॉपीराईट पण त्याला घेतलेलं आहे. आजारपणा दृष्टिकोनातून घरात आजारपण यायला नाही पाहिजे. आजारपण घरात कशामुळे होतं? हे दक्षिण दिशेमुळे येतं. दक्षिण दिशा यमाची दिशा आहे. मग दक्षिण दिशेच्या विंडो किंवा खिडक्या असतील तर प्रत्येक घरात ज्या ठिकाणी दक्षिण दिशा खिडक्या विंडो असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक माझ्याकडं प्रोडक्ट आहे, तो प्रोडक्ट त्या दिशेचा वाईट शक्ती येऊ नये म्हणून ते यंत्र एका प्लेटवर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला दक्षिणेच्या भिंतीला लावायचं. ज्या ठिकाणी दक्षिण दरवाजा किंवा तुमचं खिडकी असेल तिथे वाईट शक्ती यायचा प्रभाव कमी व्हायला पाहिजे म्हणून. नंबर 1. नंबर 2, घरात झोपताना उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे पाय करून झोपा. नंबर 2, घरात ब्लॅक किंवा डार्क ब्लू कलर जास्त वापरू नका. टॉयलेट बाथरूम 100% स्वच्छच ठेवा. अलाउड नाही आहे टॉयलेट बाथरूम घरामध्ये, पूर्ण चकाचक स्वच्छ पाहिजे, लक्षात घ्या. तर पैसा पण येतो, प्रॉस्पेरिटी होते.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे काय टॉयलेट बाथरूम आहे तो नसायलाच पाहिजे. मिरर जो आहे माझा तो 100% घरात लावा, कारण कुठं ना कुठं तुम्हाला तो प्रॉब्लेम देत असतो, हे लक्षात घ्या. बेडशीटचे बेडचे आवाज बिवाज यायला नाही पाहिजे, दरवाजाचे आवाज करकरणं यायला पाहिजे, चपलांचा ढीग दरवाजाच्या समोर तुटलेल्या फुटलेल्या दिसायला नाही पाहिजे. हे सगळं हिडनमध्ये असणं सगळ्यात गरजेचं आहे. गोमूत्र आणि त्याबरोबर थोडंसं काळं मीठ म्हणजे काळं मीठ, रॉ मीठ असतं ते मीठ घालून तुम्ही फरशी पुसत जा, वाईट शक्ती घरामध्ये थांबत नाही.
हो.
त्याचबरोबर माझं जे ताम्र जलम प्रोडक्ट आहे त्यामध्ये यंत्राचं पाणी जे ते डेली प्यायला चालू केलं की आजारपण 100% बऱ्यापैकी कमी होतं. जी लोकं आजारी असतील त्यांनी कुठल्याही स्थितीमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये, ईशान्य बेडरूममध्ये झोपण्याचं टाळायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. माझा जो मेडिकल बॉक्स आहे <coughs> त्या मेडिकलच्या बॉक्समध्ये मेडिसिन्स ठेवायचं म्हणजे औषध ठेवायचा बॉक्स आहे, त्या बॉक्सवर जो एक मृतसंजीवनी मंत्र आहे, गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र या कॉम्बिनेशन मृतसंजीवनी मंत्र हा 7,500 वर्षापूर्वीचा आहे. आजारपण येऊ नये म्हणून आणि मरणासन्न अवस्थेत म्हणजे माणूस हा संध्याकाळपर्यंत मरणार अशी अवस्था असताना पण पोटात अनशन पोटा म्हणजे पोटामध्ये अन्न नसताना ब्राह्मणाने जर तो मंत्र सकाळी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत जो मंत्र म्हटला तर तेव्हा त्या माणसाचा मृत्यू टळता येतो. हे स्वतः अनुभव सिद्ध शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे, ते माझ्याकडे ते लिखित आहे.
अगदी.
तर तो म्हणून मी मृतसंजीवनी मंत्र दिलेला आहे मेडिसिन बॉक्सवर, त्यात औषधं ठेवा, त्या औषध बॉक्स ईशान्य कोपऱ्यात ठेवा, त्या यंत्राचा इफेक्ट होतो. त्याबरोबर ते मंत्र दिलेले आहे, ते मंत्र मृत्युंजय मंत्र म्हणा, ताम्रजलमचं पाणी प्यायला सुरू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काली माता जे तुम्हाला मी दिलेले प्रोडक्ट आहे ते प्रत्येकानं प्रत्येकाच्या घरामध्ये साऊथला फेस करून लावायचं आहे, दक्षिणला फेस करून आजारपण कंट्रोल करण्यासाठी, यमाची दिशा कंट्रोल करण्यासाठी, हे लक्षात घ्या. फक्त दक्षिण तोंड असल्या घरात कालीमाता लावायला पाहिजे असं नाही, माझ्या सगळ्या ऑफिसेस घरामध्ये दक्षिण कोण कालीमाता आहेच आहे.
अगदी.
तर अशा पद्धतीनं तुम्ही या गोष्टी जर केल्या तर 100% आजारपण घराचं कमी होऊ शकतं.